serpmitranna सरकारी ओळखपत्र आणि दहा लाखांचा अपघाती विमा मिळणार. सापांपासून होणारे धोके टाळण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजाविणाऱ्या सर्पमित्रांना लवकरच सरकारी ओळखपत्र व दहा लाख रुपयांचा अपघाती विमा मिळणार आहे. अत्यावश्यक सेवा आणि आघाडीचे स्वयंसेवक अर्थात फ्रंट वर्कर म्हणून त्यांना दर्जा मिळणार आहे. माहिती व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे याबाबतची शिफारस करणार असल्याचे त्यांनी सांगितले. serpmitr नेहमीच आपला जीव धोक्यात घालून नागरिकांना सुरक्षित करत असतात. सर्पांनाही सुरक्षित स्थळी सोडून पर्यावरण व वन्यप्राणी जतनाचे काम करतात. सर्पमित्रांची माहिती वनविभागाच्या संकेतस्थळावरही उपलब्ध करून दिली जाणार आहे. सर्पमित्रांना अधिकृत ओळखपत्र, अपघाती विमा व संकेतस्थळ उपलब्ध करून दिले जाणार असल्याने वन्यजीव प्राणीप्रेमी तसेच सर्पमित्रांनी आनंद व्यक्त केला आहे.